Shree Swami Samarth.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवाडी ते पार्वती माय, जोगवाडी ते पार्वती माय, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगावाडी ते तुळजा माय, जोगावाडी ते मी तुळजा माय, ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. आठा दिवसाच्या बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगावाडी ते रुक्मिणी माय ग, जोगावाडी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. आठा दिवसाच्या गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगावाडी ते अनुसया माय ग, जोगावाडी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. रंगे तांबूळ माहुरगडची रेणुका ही शाडू लाल, लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. अठरा हाती नाना.
नारळ घेऊया.
तुळजापूरला जाऊया, फल नारळ घेऊया. तुळजापूरला जाऊया, फळ नारळ घेऊया. तुळजापूरला जाऊया, फळ नारळ घेऊया. आंब्याची गोटी भरुनी लवकर परत येऊया. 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 पिठा मिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. पिठा मिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाऊया, हार तुरे घेऊया. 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 आंबेचा ग गळ्यात घालून लवकर परत येऊया. आंबेचा ग गळ्यात घालून लवकर परत येऊया. आंबेचा ग गळ्यात घालून लवकर परत येऊया. आंबेच्या ग गळ्यात घालून लवकर परत येऊया. पिठा मिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. पिठा पिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. मला बाई जायाच गुरुवारी गा तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी गा तुळजापूरच्या बाजारी. एका जनार्दनी जाऊया, भाव पुष्पे वाहूया. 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 दही भाताचा नैवेद्य दावून लवकर परत येऊया. दही भाताचा नैवेद्य दाखवून लवकर परत येऊया. दही भाताचा नैवेद्य दाखवून लवकर परत येऊया. पिठा पिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. पिठा पिठाचा जोगवा या गसयानो लवकरी. मला.
मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. उदे ग आंबे उदे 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 ग आंबे उदे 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 ग आंबे उदे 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 उदे. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. उदे ग आंबे उदे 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 ग आंबे उदे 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 ग आंबे उदे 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 उदे. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. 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 गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Shree Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. भारत माता की जय.
साईडच्या ह्याच्यात वाढ. म्हणजे ते छोट्या कणात राहते पण दोन्ही. मला पाहिजे हे हे पण टाका.
पेढे खाऊन टाका.
दोन्ही आहेत.
माहिती नाही, सगळ्यांना द्या.
नाही, जेवतो जेवतो.
मी मला एडिट करून काढून टाका त्यात.
नाही नाही, कसं एडिट करणार? तुमच्यावरच कॅमेरा आहे, तुमच्यावरच कॅमेरा आहे.
नाही ते कसंही करा. नाही भूत बनवा काय म्हणता काढून टाका.
तुम्ही काम करताय, दाखवलं पाहिजे ना.